नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे हा माझ्या गावचा आहे, म्हणजे माझ्या माहेरचा, संगमेश्वर तालुक्यामधील कोंड उमरे या गावचा. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की आमच्या गावी हे जे गणेश मंदिर आहे, स्वयंभू गणेश मंदिर आहे, स्वयंभू गणपतीची मूर्ती आहे. तर इकडे गणेशोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. शिवाय आमच्या गावी नवीन विहीर बांधण्यात आली, त्या विहिरीचं भूमिपूजन सुद्धा आहे. आणि या ठिकाणी माझ्या घरच्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आलेला आहे, कारण माझ्या घरच्यांनी इथे विहिरीसाठी जागा दिलेली आहे. शिवाय ग्रामस्थांचा सगळ्यांचा सुद्धा सत्कार करण्यात येणार आहे, कारण ही जी विहीर बांधण्यात आलेली आहे ह्याच्यामध्ये ग्रामस्थांचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पाठबळ लागलेलं आहे पूर्ण आमच्या गावाला. हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मला खूप असं खूप प्राऊड फील होतंय की माझ्या घरच्यांचा सत्कार इकडे करण्यात आला आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा.
सर्व भक्तगणांकडनं उत्तम प्रकारे साजरा करून घ्या, आपलाही उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करून घ्या. या सर्व कुटुंबियांवरती आपला कृपालावाणी वरदहस्त ठेवा. आणि आम्ही आज आपली आमची या दोघांनी केलेली आमच्या या पूर्ण गावाच्या रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून जी केलेली पूजा आहे ती आपल्या चरणी रुजू करून घ्या आणि आमच्या सर्व कुटुंबियांचा सांभाळ करा. मंगलमूर्ती भवानी शंकर महारुद्र देवताभ्यो नमः.
मोरया.
प्रार्थना नमस्कार समर्पयामि. महारुद्र हनुमान मारुते नमः. प्रार्थना नमस्कार समर्पयामि. महागणाधिपतये नमः. प्रार्थना नमस्कार समर्पयामि. आता बाहेर
लाभले.
संकटी पडुनी दुःखही भोगियले. होऊनी आचरिता, होऊनी आचरिता,
हे इकडे पण.
प्रकल्पाच्या माध्यमातून सोडवण्यासाठी त्यांनी या गावासाठी मदत केलेली आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि आजच्या या स्वागत समारंभाला आपण सुरुवात करूया. मी सर्वप्रथम या वीर प्रकल्पाच्या जागेचे जमीन मालक कुटुंबीय पवार म्हणजे दिलीप महादेव पवार यांचे स्वागत करण्यासाठी मी श्री निलेश विठ्ठल पवार यांना विनंती करेन. एक मिनिट. सर्वप्रथम आजच्या या ठिकाणी आजचे प्रमुख पाहुणे बापूसाहेब
कुठं? त्या साईडला नाही.
पवार उपस्थित झालेले आहेत. गाडा केमिकलचे मॅनेजर आणि गाडा केमिकलचे सिनियर मॅनेजर, आपल्या गावचे ग्रामस्थ नितीन लाड यांनी व्यासपीठावर यावं.
शाबास शाबास शाबास. अभिनंदन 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 अभिनंदन.
मी या ठिकाणी आपल्या गावचे ग्रामस्थ, मास्टर वॉरंट ऑफिसर सन्माननीय अर्जुन भिकाजी लाड यांना विनंती करेन की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
राजेश दिवा पहिल्यांदी दीप
हा, पहिलं पुष्प.
इथे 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 बस फोटो तिथे जाईल समोर.
छत्रपती शिवाजी महाराज
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय बापूसाहेब पवार, नितीन लाड, त्यांच्या समवेत दिलीप पवार, अनिल पवार, महादेव पवार कुटुंबीय, आपल्या गावकऱ्यांना विनंती करेन की त्यांनी दीप प्रज्वलन करावं.
दिवा दिवा लावा दिवा.
तेच लावायसाठी. आनंद, आनंदला घ्या. आनंद, आनंद आहे, आनंद. निखिल ये. सावकाश, आधी इथे उभा राहा. सरपंच मॅडम या, उभे राहिले तरी चालते. बाकी जरी जागेवर उभे राहिले तरी चालते तिथे. हा.
वात मागा टाक ना. वात मागा घे, वात मागा घे.
वात वात पाठी घे ना. वात पाठी घे. हा, वात पुढे करते, पण पाठी घे, वात पाठी ही पण घ्या. आनंद ये. सरपंच मॅडम घ्या. या इकडे.
त्यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करा. लताताईंना विनंती करेन.
हा, अच्छा, बरोबर. हा, असाच घ्या.
व्यासपीठ जमलेले सर्व ग्रामस्थ, पै पाहुणे आणि गणेश भक्त सर्वांचे मी शब्दसुंदरांनी सर्वप्रथम स्वागत करतो. आज आपण हा विहिरीचा लोकार्पण सोहळा आयोजित केलेला आहे गणेश जयंतीच्या निमित्ताने. हा खरं तर दुग्ध शर्करा योग म्हणता येईल, कारण की गणेश जयंतीचा दिवस आपण त्या कार्यक्रमासाठी निवडलेला आहे. आपल्या गावाला पाण्याची किती गरज होती, आपल्याला मागचे काही वर्ष किती त्रास सहन करावा लागला हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि या सक्सेसफुल विहीर प्रकल्पाचा जो आनंद आहे तो आम्ही सर्वांनी भाषणातून सांगण्यापेक्षा आमच्या महिलांच्या चेहऱ्यावरती तो जास्त चांगला उठून दिसतोय. या प्रकल्पाबद्दल थोडक्यात सांगेन, 6 महिन्यापूर्वी या प्रकल्पाची सुरुवात एक छोटीशी बोर मारावी इथून सुरुवात झालेली. बघता बघता त्याच्यामध्ये अनेक दानशूरांनी आपला सहभाग नोंदवला आणि ते बोरवेलचं रूपांतर आज आपल्या समोर एक सक्सेसफुल विहीर प्रकल्प हा आपल्याला दिसत आहे. विहीर प्रकल्पाचे काम चालू असताना गावातील सर्व ग्रामस्थ आपले काही हेवेदावे असतील, काही असतील, ते सर्वांनी बाजूला ठेवले आणि सर्व यामध्ये सहभागी झाले. ज्यांना कणबत देता आलं त्यांनी कणबत दिलं, ज्यांना मनबत देता आलं त्यांनी मनबत सुद्धा दिलं, कोणी मागे राहिलं नाही. आणि अशा या ग्रामस्थांच्या गावचा मी एक घटक आहे, तसं मला अभिमान आहे. आज आपण आयोजित केलेला कार्यक्रम असेच पुढे आपण खूप सारे सक्सेसफुल प्रयोग करणार आहोत. ज्यांच्या ज्यांच्याकडे आपण शब्द टाकू, आता जसं सक्सेसफुल झालेला आहे श्री दिलीप पवार आणि त्यांच्या कुटुंबियांनी असेल, श्री अर्जुन लाड साहेब असतील आणि बरेचशी नावं आहेत जे पुढे आता आपण वाचणार आहोत. अशा सर्वांच्या सहकार्यातून अजून सारे आपण प्रकल्प राबवूया एवढा बोलतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
जे खुद्द उमरेकरांना आजही आम्हाला जमलं नाही, ते तुमच्या एकीतून, तुमच्या प्रयत्नातून दिसतंय. आणि हे कोण करू शकतो? अन्न, वस्त्र, निवारा तर आहेच माणसाची गरज, परंतु त्याही पेक्षा पाण्याची गरज किती आहे माणसाला, माणसाच्या जीवनामध्ये पाण्याची गरज किती आहे, सर्वप्रथम कोंड उमरे ज्या ग्रामस्थांना कळलेली आहे, ज्यांना कळली तेच हे करू शकतात. असेच प्रकल्प आपणाच्या हातून घडावेत अशी शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो.
गणेश जयंती निमित्त आज जो इथे विहीर प्रकल्प राबवण्याचा जो कार्यक्रम आज संपन्न झाला, सर्वप्रथम विहीर बांधत असताना जागा लागते आणि ती जागा दिलीप महादेव पवार यांच्या कुटुंबाने विनामोबदला स्वखुशीने दिली, म्हणून आज आम्ही हा एवढा मोठा विहीर प्रकल्प राबवण्याचा धाडस केलेला आहे. हे धाडस करत असताना विहीर बांधायची कशी, आता पेत्र पवारांनी सांगितलं सगळं, पण ही विहीर बांधत असताना संपूर्ण गावाला, इथे कुठलंही मंडळ नाही ना, मुंबई मंडळ ना गाव मंडळ, हे सगळं बाजूला ठेवून संपूर्ण गाव एका मताने ठाम उभा राहिला, त्यामुळे आज ही विहीर इथपर्यंत पोहोचली.
शबाश शबाश.
हे सगळं करत असताना ज्या ज्या व्यक्तीला जसा जसा वेळ भेटत होतो तसा तसा तो तो व्यक्ती इथे येऊन आपापल्या पद्धतीने आपलं काम करत होता. संपूर्ण गाव, कुणाचं एकट्याचं नाव घेण्याची गरज नाही, ज्याला जसा वेळ भेटेल तसा. आणि हे सगळं करत असताना म्हणजे अगदी बारीक दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्यांनी जे देणगीदार आहात त्या देणगीदारापर्यंत पोहोचण्याचं काम, जे मोलाचं पोहोचण्याचं काम आणि आज ही विहीर एवढ्यापर्यंत पोहोचण्याचं काम जर कोणी केलं असेल ते सुहास सुदाम पवार. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज आपली विहीर झाली, विहीर लोकार्पण सोहळा झाला, पण आपल्याला जास्तीत जास्त घरडा केमिकलचे आभार मानतो.
काकाला घेऊन जा.
त्यांनी आपल्याला त्यांच्या फंडातून नितीन नारायणच्या मार्फत सरांनी आपल्याला पाईपलाईन दिले, पाईपलाईन दिले, पण ती त्या पाईपातून पाणी घराघरापर्यंत पोहोचवण्याचा ध्येय आपण सर्वांनी पुन्हा एकदा मुलाशी बाळगूया आणि हा प्रकल्प पुढे 100% पुरा करूया. एवढं बोलून मी.